8 वर्षाच्या मुलीने चोरांसोबत असं काय केलं की अक्षरशः चोर ओरडू लागले. एका चिमुकल्या मुलीने चोराला असा धडा शिकवला की ज्यामुळे संपूर्ण देशात मुलीचं कौतुक होतंय. एखाद्या मोठ्या माणसाला जमलं नसतं असं मोठं काम केलेलं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. या मुलीने चोरांना कसं पळवून लावलं, स्वतःची कशी सुटका करून घेतली. त्या चोराला वाटलं होतं काय चिमुकली पोरगी आहे की आपलं काय करणार, पण त्याला कल्पना नव्हती की इतकी छोटी मुलगी त्याच्यावर भारी पडेल. चोरांना वाटलं नव्हतं की लहान मुलगी आपल्यावरच वरचढ ठरेल. त्या मुलीने असं डोकं चालवलं, असं काम केलं की ज्याचा विचार चोरांनी आयुष्यात कधी केला नव्हता. या चिमुकलीचं संपूर्ण देशात कौतुक होत आहे. शाळेतून, जिल्हा अधिकाऱ्यांकडून, पोलिसांकडून त्या चिमुकलीचा सत्कार करण्यात आला. पोलिसांनी सांगितलं, पालकांनी या मुलीकडून धडा घेतला पाहिजे. आपल्या मुलांना जर अशी परिस्थिती आली तर त्यांनी खरोखर काय करायला पाहिजे हे पालकांनी आपल्या लहान मुलांना समजून सांगितलं पाहिजे. मग त्या मुलीने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे अक्षरशः चोर ओरडून पळू लागले. मुलीने असं काय डोकं चालवलं की ज्यामुळे संपूर्ण राज्यातून मुलीचं कौतुक होत आहे. तुमच्या घरात जर मुलगा मुलगी असेल तर तुम्ही तुमच्या मुला मुलींना असा प्रसंग जर त्यांच्यासोबत आला तर त्यांना काय सांगायला पाहिजे. चला जाणून घेऊया ही संपूर्ण घटना. एक 8 वर्षाची मुलगी चोरांवर भारी पडली. एकटी, त्यातल्या त्यात लहान मुलगी आहे म्हणून चोरांना वाटलं की ती काय करणार, पण तिने असं केलं की जे मोठे माणसंही करू शकत नाही. चोरांना आयुष्यभराचा धडा शिकवला. ही घटना आहे कोल्हापूरची. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावची. याच गावात राहणारी 8 वर्षाची स्वरा दिसायला अगदी सामान्य पण स्वभावाने अतिशय हुशार आणि चौकस. तिचे वडील एका सामान्य कारखान्यात काम करायचे. एक कष्टकरी माणूस होते. घरची परिस्थिती बेताची होती. मुलीवर त्यांच्या जीवापार मग त्या वडिलांचे प्रेम होते. मग असं या घटनेत काय घडलं ते तुम्ही पुढे पहा. स्वरा लहानपणापासून आई वडिलांचं सगळं ऐकायची. अभ्यासात हुशार. वडील कामावरून आले की त्यांच्या गळ्यात पडून दिवसभर काय झालं, काय शाळेत झालं, बाहेर काय झालं सगळं सांगायची. तिच्या वडिलांनी तिला एक गोष्ट अतिशय मनावर बिंबवली होती की स्वरा, आयुष्यात काही झालं, चांगलं असो हो वाईट असो, मला येऊन लगेच सांगायचं, घाबरायचं नाही, लपवायचं नाही. आणि स्वरा अगदी तसंच करायची. आई वडिलांची ती लाडली, वडिलांचं सगळं ते ऐकणारी. पण माहीत नव्हतं की तिच्यासोबत अशी पुढे घटना घडणार होती ज्यामुळे संपूर्ण देशात तिचं कौतुक होणार होतं. चोर तिच्यावर काहीतरी हल्ला करणार होते, पण चोराला ती अशी अद्दल घडवते की असं कृत्य ती करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशात तिचं कौतुक होणार होतं. स्वरा हळूहळू मोठी होत होती. ती पहिल्या मग ती चांगल्या मार्गाने ती दुसरीला गेली. तिचं बालपण अगदी आनंदात जात होतं. पण म्हणतात ना, प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण दडलेलं असतं.
तिच्या आयुष्यात पुढे जे काही घडणार होतं त्याची पायाभरणी 2 महिन्यांपूर्वीच झाली होती. तिच्यासोबत दुसरीला गेल्यानंतर 2 महिन्यांनी अशी घटना घडली होती ज्यामुळे संपूर्ण राज्यात प्रत्येकाच्या तोंडी या मुलीचं कौतुक होणार होतं. सगळे चोर या मुलीला घाबरणार होते. पण 2 महिने आधी तिच्यासोबत एक घटना घडली होती आणि त्यावेळेस तिच्या वडिलांनी तिला दिलेला एक सल्ला तिच्या आयुष्यात 2 महिन्यानंतर या घटनेच्या बाबतीत कामी येणार होता. झालं असं, 2 महिन्यांपूर्वी एका मुलीसोबत तिचं गृहपाठाच्या वहीवरून भांडण झालं. तो मुलगा मग तिची वही आदल्या दिवशी त्या मुलाने घेतली होती. मुलाने गृहपाठ करून आणला होता, गृहपाठ करून आणला नव्हता आणि तोही वही शिक्षकाला दाखवायला चालला होता. आता स्वराला समजलं होतं की वही जर त्या मुलाने चेक करून आणली तर आपल्याला दाखवायला काहीच राहणार नाही आणि शिक्षकांचा ओरडा आपल्यालाच खावा लागेल किंवा मार खावा लागेल. पण तरी ती म्हणाली की वही माझी आहे, तू मला माझी देऊन टाक. पण तो मुलगा काय तिला वही परत देत नव्हता. त्यांचा वाद प्रचंड वाढला. त्या मुलाचा राग अनावर झाला. त्याने स्वराचा हात घट्ट पकडला आणि तिला मागं ढकलू लागला. यात स्वराचा तोल गेला, ती खाली पडली, तिच्या हाताला खरचटलं. ही गोष्ट खूप छोटी होती, पण पुढे या घटनेमध्ये काय झालं पहा. ही गोष्ट खूप छोटी होती. वर्गात मुला मुलींचे भांडण होतात, मारामाऱ्या होतात, पण ही गोष्ट अशी होती की ती त्यानंतर तिच्यासोबत पुढील 2 महिन्यांनी जी काही घटना घडणार होती ज्यामुळे तिचं नाव देशात होणार होतं. या घटनेचं आणि या घटनेबरोबरचं कनेक्शन होतं तेव्हा कोणाला कल्पना नव्हती की एका छोट्याशा मुलीने ढकलून दिल्यानंतर पडलेली मुलगी मोठ्या चोराला अद्दल घडू शकते. ती मुलगी असं काहीतरी कृत्य करणार होती की जे मोठ्या मोठ्या माणसांना कधीच जमणार नव्हतं आणि संपूर्ण देशात तिचंच कौतुक होणार होतं. दुसरी जर कोणती मुलगी त्यावेळेस असती ज्यावेळेस वर्गात तिच्यासोबत भांडण झालं तर तिने घाबरून घरी काही सांगितलं नसतं. पण स्वराला तिच्या वडिलांचे शब्द आठवले. तिने संध्याकाळी वडील घरी आले, रडत रडत आपल्या घरच्यांना सगळा प्रकार सांगितला. तिच्या वडिलांनी जवळ घेतलं, शांत केलं. पण त्या दिवशी तिला ओरडण्याऐवजी त्यांनी खूप महत्त्वाची गोष्ट शिकवली. ती गोष्ट होती की पुढे ती 2 महिन्यानंतर हा प्रकार झाल्यावर ती वापरणार होती. वडील म्हणाले, बघ स्वरा, तो मुलगा चुकीचा वागला, पण त्याने आज फक्त हात पकडला. उद्या जर कोणी अनोळखी व्यक्तीने तुझा हात घट्ट पकडलं तर, तुझं तोंड दाबायचा प्रयत्न केला तर तू काय करशील? स्वरा गप्प झाली. तेव्हा वडील म्हणाले, घाबरायचं नाही. जर कोणी तोंड दाबलं तर असं करायचं की तोंड दाबणारा व्यक्ती आरामात तू ज्या ठिकाणी तुला तू जर तसं केलं तर आरामात तो पळून जाऊ शकते. वडिलांनी स्वराला एक छोट्या गोष्टीत असा सल्ला दिला होता की तो सल्ला ती मुलगी वापरणार होती. ती मुलगी मग चोरांसोबत काय करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या मुलीकडे लागणार होतं. मोठ्यांच्या तुलनेत शारीरिक मानसिक परिपक्वता लहान मुलांची कमी असते. त्यामुळे अपघातात, बालमजुरी किंवा चोऱ्यांमध्ये हे मुले त्या ठिकाणी फसतात.
शुक्रवारची रात्र होती, साधारण 8 वाजले होते. घरात ती स्वरा संध्याकाळी शाळेतून येऊन बसली होती. तेवढ्यात झालं असं की पाहुणे आले. पाहुणे आल्यामुळे घरातलं दूध संपलं. घरातलं दूध संपलं तेव्हा आईने स्वराला सांगितलं की एक काम कर, तुझा लहान भाऊ घे आणि दोघंजण डेअरीमध्ये जा आणि डेअरीमधून जाऊन दूध आण. आता थोडासा 7-8चा वेळ होता, अंधार थोडासा पडलेला होता, पण रस्त्यावर दिवे होते. थोडासा अंधार होता. तिला आणि तिच्या भावाला कल्पना नव्हती की अंधारात काहीतरी आता त्यांच्यासोबत असं होणार होतं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो हादरून जाणार होता. अक्षरशः तिचा भाऊ आणि स्वरा हे दोघेही डेअरीच्या दिशेने जात होते. मग एका ठिकाणी असं होतं की अचानक मोठा अंधार होता. त्या अंधारात त्यांच्यासोबत तो भयंकर प्रसंग घडणार होता आणि या प्रसंगात स्वरा ते करणार होती की ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. अचानक झालं असं की एक अंधाराच्या ठिकाणी ते गेले. तिथे 4 ते 5 जण जे दबा धरून बसलेले होते, काही नराधम जे लहान मुलाला उचलण्यासाठी, अपहरण करण्यासाठी जी टोळी सक्रिय झाली होती आणि त्यातले 3-4 नराधम एका भिंतीच्या शेजारी अंधारात दबा धरून बसले होते. काही काळाच्या आतल्या आत एकानं पुढे होऊन स्वराचं तोंड दाबलं, तिला उचलून घेण्याचा प्रयत्न केला. आता अचानक तिला उचलण्यात आलं, तिचं तोंड दाबलं. अचानक झालेल्या हल्ल्याने तिचा लहान भाऊ प्रचंड घाबरला. स्वराच्या तोंडावर दाब इतका जोरात होता की तिला किंचाळता येत नव्हतं. एका क्षणात तिला काही सुचलं नाही, पण त्या क्षणी तिच्या डोक्यात वडिलांनी 2 महिन्यांपूर्वी सांगितलेले शब्द विजेसारखे कडाडले. जर कोणी तोंड दाबलं तर दातांचा वापर करायचा, इतकं चावायचं की पुढच्याचं मांस काढून घ्यायचं. स्वराने क्षणाचाही विचार न करता त्याचं तोंड दाबलेल्या नराधमाच्या हाताला इतक्या ताकदीने, इतक्या जोरात चावा काढला की त्याचं जे मांस होतं ते मांस तोडून काढलं. चोर वेदनेने विव्हळला. आई ग करत तो अक्षरशः ओरडला. त्याची पकड सैल झाली. ती संधी साधून स्वराने स्वतःला सोडून घेतलं. जमिनीवर उभी राहून स्वतःच्या आकांताने आरडाओरडा करायला सुरुवात केली. वाचवा वाचवा, चोर आला. तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे घरातले लोक बाहेर आले आणि लोकांनी आपल्या दिशेने येताना पाहून चोराची धांदल उडाली. मग चोराने मिळेल तिकडे वाट पळू लागले आणि मग या प्रसंग सावधानामुळे अक्षरशः मग स्वराचा जीव वाचला. हा प्रकार वाऱ्यासारखा व्हायरल झाला. तात्काळ तिच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती दिली. पोलिसांनी रात्रीच येऊन CCTV कॅमेरे तपासले, पण अनेक ठिकाणी कॅमेरे बंद होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी परिस्थिती कशी झाली होती हे समजलं नाही. परंतु त्या चोरांचा लवकरच तपास घेणार आहे असं पोलिसांनी सांगितलं. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.